मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, जर तुम्ही क्रिकेटप्रेमी व मुंबई इंडियन्सचे फॅन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, यावर्षी मुंबईच फायनल जिंकणार असं म्हटलं जातंय, कारण त्यामागे काही खास गणित आहे आणि हे गणित पाहून तुम्हाला देखील खात्री होईल की मुंबई इंडियन्स दोन हजार पंचवीसचा I P L final जिंकणार म्हणून. तर मित्रांनो, असं म्हणतात काही करा पण चुकूनही मुंबई इंडियन्सचा युगो हर्ट करू नका, कारण ही टीम एकदा जिंकू लागली की फायनल जिंकल्याशिवाय शांत बसत नाही. यावेळी देखील तोच प्रकार पाहायला मिळतोय. मुंबईनं पहिल्या पाचपैकी फक्त एक मॅच जिंकली होती. त्यावेळी इतर संघाचे चाहते मुंबई इंडियन्सची फिरकी घेत होते, पण सहाव्या मॅचपासून मुंबई इंडियन्स खतरनाक फॉर्ममध्ये आली आणि पाहता पाहता सलग सहा मॅच जिंकून पहिल्या क्रमांकावर उभी राहिली आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबई इंडियन्स क्रिकेट फॅन्स यावर्षी मुंबईच फायनल जिंकणार अशी भविष्यवाणी करत आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल यात काय विशेष, प्रत्येक फॅन आपल्या टीमचा जय जयकार करत असतो. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे काही योगायोग जुळून येत आहेत की जे ऐकून तुम्ही देखील थक्कच व्हाल आणि म्हणाल यंदाची ट्रॉफी मुंबईचीच होणार म्हणून. त्याचे नेमकं कारण म्हणजे यावर्षी काही योगायोग मुंबईच्या बाजूने जुळून आले आहेत. तर मित्रांनो, ते पाच योगायोग आहेत जे घडून आले आहेत. चल चला मित्रांनो, ते पाच योगायोग कोणते आहेत ते पाहूया. नंबर एक, मुंबई कायम विषम वर्षामध्ये I P L trophy जिंकते आणि यावर्षी दोन हजार पंचवीस वर्षी अर्थात विषम अंक असलेले वर्ष आहे. नंबर दोन, जेव्हा Kolkata Knight Riders I P L जिंकते त्याच्या पुढच्या वर्षी मुंबई इंडियन्स फायनल जिंकतात. नंबर तीन, I P L final कोलकातामध्ये असेल तर मुंबई फायनल जिंकते. यावर्षी देखील फायनल मॅच ईडन गार्डनमध्ये आहे. नंबर चार, मुंबई जेव्हा कधी सलग पाच मॅच जिंकल्या आहेत तेव्हा I P L final जिंकली आहे. यावर्षी मुंबई आतापर्यंत सलग सहा मॅच जिंकली आहेत. नंबर पाच, मुंबई जेव्हा कधी टॉप टूमध्ये फिनिश करते तेव्हा I P L trophy उचलते आणि सध्याच्या फॉर्म पाहता मुंबई इंडियन्स पहिल्या स्थानावर फिनिश करेल असं दिसतंय. तर हे होती मित्रांनो I P L दोन हजार पंचवीस ट्रॉफी फायनल कोण जिंकणार याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.